नमस्कार, मी Ashwini, Ashu recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त अशी कुरकुरीत आपण खेकडा भजी बनवत आहोत. मस्त अशी खेकडा भजी बनवत आहोत. मी 2-3 बॅच तळून घेतलेले आहे आणि शेवटची बॅच राहिलेली आहे ती चला तर मग बनवून घेऊया, तळून घेऊया. त्याच्यामध्ये मी सर्व मस्त असे कांदा भजी मस्त करण्यासाठी कांदा अशा लांब साईजमध्ये कट करून घेतलेला, मिरचीचा ठेचा, बेसन आणि टिप्स म्हणजे त्यात आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं, कुरकुरीत होते भजी आपली. आता आपण सोडून घेऊया. तेलही छान गरम झालेलं आहे, चेक करून घेऊया. मस्त तेल तापलेलं आहे. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. कुठून बघत आहात नक्की सांगा.
खेकडा भजी आपली सोडून घेत आहे मी. आणि कुठून बघताय नक्की सांगा. मी जिथे राहते तिथे भरपूर असा पाऊस चालू आहे, त्यासाठी मस्त गरमागरम खेकडा भजी आणि चहा बनवत आहे मी. या आता मग मस्त खेकडा भजी खायला आणि चहा घ्यायला. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल कुठून बघत आहात. आणि आपली खेकडा भजी मस्त सर्व सोडून घेतलेली आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघतात नक्की सांगा. अतिशय छान अशी आपली खेकडा भजी सोडून घेतलेली आहे. छान अशी खेकड्यासारखी झालेली आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल कुठून बघत आहात. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि आपले व्हिडिओ सुद्धा बघत चला. व्हिडिओ खूप छान आहे, आपल्या रेसिपीचे व्हिडिओ आहे. आपले कांदा भजी तळत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला चहा ठेवून घेणार आहोत. मस्त अद्रकचा चहा, अद्रक किसून घेतलेला प्रथम, अद्रक घालून पाणी घालून घेतलेलं आहे. आणि चहा म्हटलं तर कोणाला सांगायचीच गरज नाही, मस्त सर्वांचं फेवरेट चहा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठून बघत आहात नक्की सांगा. लाईव्हला लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण बघतात, लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आपण कुठून बघत आहात नक्की सांगा. आपलं रेसिपीचे चॅनल आहे अशू रेसिपी आणि सर्वांचं स्वागत आहे. अतिशय सुंदर अशी आपली खेकडा भजी झालेली आहे, बघत असाल मस्त आवाज खूप छान येतो. महेंद्र दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून आहात दादा कॉमेंट्स करा. आणि मस्त खेकडा भजी बनवली आहे आणि चहा, मस्त असा पाऊस चालू आहे. महेंद्र दादा आपल्या साईडला पाऊस चालू आहे का, कुठून आहात नक्की सांगा. मस्त खेकडा भजी बनवत आहोत. चहा आणि खेकडा भजी एकच नंबर पावसाळ्यामध्ये. मस्त आपली खेकडा भजी सुद्धा झालेली आहे. इकडे पहिल्यांदा मी बनवून घेतलेले सर्व झालेली आहे. शेवटची बॅच तीही होत आलेली आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल आणि कुठून आहात नक्की सांगा, कुठून बघत आहात.
श्री स्वामी समर्थ म्हणतात.
श्री स्वामी समर्थ महेंद्र दादा, कुठून आहात दादा नक्की कॉमेंट्स मध्ये सांगा.
काय स्पेशल आज म्हणतात.
दादा बाहेर भरपूर असा पाऊस चालू आहे, कर्नाटकला राहते, भरपूर पाऊस चालू आहे. संडे आहे म्हटलं मस्त सर्वच जण घरी आहे तर कुरकुरीत आपली कांदा भजी झाली पाहिजे.
त्यासाठी मस्त असं कांदा भजी तयार करत आहे. आणि चहाला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. दूध घालून घेते. भजी झाली, भजी काढून घेते.
मुंबईवरून आहेत म्हणतात दादा.
धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक करा दादा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. छान छान अशी रेसिपी आपण टाकलेल्या आहे, नक्की जाऊन बघा. कशा वाटतात तेही सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण बघतात, भरपूर जण बघतात. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि कुठनं बघतात तेही सांगा. या मस्त कुरकुरीत भजी आणि चहा घ्यायला. अतिशय सुंदर आपली खेकडा भजी झालेली आहे. नमस्कार सर्वांनाच आणि अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खेकडा भजी बनवलेली आहे, अतिशय सुंदर अशी झालेली आहे. खेकडा भजी मस्त बनवलेली आहे आणि खूप छान अशी खेकडा भजी झालेली आहे. त्याबरोबर चहाही उकळत आहे. विशेष काहीच नाही, तर पावसाळा चालू आहे, पाऊस चालू आहे बाहेर, त्यासाठी मस्त आपण खेकडा भजी आणि चहा बनवत आहोत. सर्वांचं स्वागत आहे आपल्या अशू रेसिपी मराठीमध्ये. आणि लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आपले व्हिडिओ सुद्धा जाऊन बघा, छान छान व्हिडिओ आहे. भरपूर साऱ्या अशा रेसिपी टाकलेल्या आहे आपण. आणि आपलं चॅनल नवीन आहे तर सपोर्ट सर्वांनी करा. मस्त खेकडा भजी बनवलेली आहे, अतिशय कुरकुरीत अशी झालेली आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण बघतात. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि अद्रकचा चहा सुद्धा झालेला आहे आपला. छान अशी उकळी आलेली आहे आपल्या चहाला. लाईव्ह लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठून बघत आहात नक्की सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल, कॉमेंट्स येत नाही.
महेंद्र दादा म्हणतात पहिला यायचा लाईव्हला मी, आता नाही भेटत टाइम म्हणून.
हो का दादा, धन्यवाद धन्यवाद. प्रथम म्हणजे पहिल्यापासून तुम्ही सपोर्ट करतात, धन्यवाद. आणि सर्वांचे स्वागत आहे अशू रेसिपी मराठीमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि चला तर मग मस्त भजी आणि चहा घ्यायला या.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे, कुठनं बघत आहात नक्की सांगा, कुठून बघत आहात नक्की सांगा. आणि आपलं रेसिपीचं चॅनल आहे @ashurecipimarathi. Recipe छान छान रेसिपी आहे, नक्की कॉमेंट्स करा, कुठून बघत आहात नक्की सांगा. या तर मग मस्त चहा आणि खेकडा भजी, गरमागरम खेकडा भजी खायला.
महेंद्र दादा झाला का चहा?
हे काय दादा, झाला चहा झालाय आणि खेकडा भजी सुद्धा तयार आहे, या खायला. मस्त अशी खेकडा भजी झालेली आहे. लाईक करा चॅनलला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान आपले व्हिडिओ आहे रेसिपीच्या, नक्की जाऊन बघा. विद्याताई आलात का?
अनिल दादा.
अनिल दादा आहात का? अनिल दादा या चहा घ्यायला मस्त आणि खेकडा भजी, गरमागरम खेकडा भजी आणि चहा घ्यायला या. अनिल दादा स्वागत आहे तुमचं या आशू रेसिपी मराठीमध्ये.
चाय.
आशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि मस्त चहा आणि खेकडा भजी खायला या.
अनिल दादा म्हणतात मला पण ठेवा भजी खायला, मी येतो.
या या, तुमच्यासाठीच भरले ताट दादा, या.
मॅडमचा रिचार्ज संपला आहे.
हो का? <laughs> मग ताई बघत आहात वाटतं. ताई आहेत का दादा आहे?
महेंद्र दादा म्हणतात भजी लपून ठेवा बाबा.
<laughs> का हो दादा, पाणी सुटलंय का? लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि कुठून बघत आहात नक्की सांगा. कशी वाटली आपली चहा आणि खेकडा भजी नक्की सांगा कॉमेंट्समध्ये.
ताई तर म्हणत होते आता दादांना कुठेतरी रस्त्यामध्ये भजी घ्यायला सांगते.
हो, रस्त्यामध्ये भजी घ्यायला सांगता म्हटले. आणि दादा नक्की ताईंना चारा कुठेतरी भजी.
खूप छान भजी बनवली आहेत ताई, चव चांगली आहे का बघा आणि पाठवून द्या इकडे. चव टेस्ट झाली दादा, खूपच छान आहेत.
टेस्ट केलेली आहे कॅमेरामॅनने, टेस्ट केलेली आहे, त्यांना आवडलंय. आणि आता तुम्ही घ्या, नाही तर त्यांना देते. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भजी महेंद्र दादा म्हणतात भजी बघून तोंडाला पाणी आलं ताई.
हो का? या मग, या या, सर्वांनीच या, सर्वांनीच चहा घ्यायला या आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashu recipe मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. छान छान व्हिडिओ आहे आपले, व्हिडिओ सुद्धा जाऊन बघा. आपले Maharashtrian video, Karnataka style video recipe आहे, मालवणी पद्धतीने रेसिपी आहे आपले. भरपूर साऱ्या अशा रेसिपी आपण टाकलेल्या आहे, नक्की जाऊन बघा. आणि गौरी गणपती विशेष म्हणजे आपण छान असे मोदक बनवलेले आहे, डिझाईनचे मोदक आहे, कालच अपलोड केलेले आहे, नक्की जाऊन बघा. अगदी डेकोरेशनसाठी खूपच छान, गौरी गणपतीसाठी खूप छान असे मोदक आहे, नक्की जाऊन बघा.
दादा म्हणतात चव चांगलीच असेल ताई, तुम्ही बनवले म्हटल्यावर.
हो दादा, हो हो, टेस्ट आणि आपण ज्या टिप्स वगैरे सांगितलेल्या आहेत त्याने म्हणजे कुरकुरीतच होते भाजी, तेलकट वगैरे अजिबात होत नाही, खूप छान असे भजी होतात. नक्की ट्राय करून बघा आणि आपले कसे वाटले तेही कॉमेंट्समध्ये सांगा. आपल्या रेसिपी सुद्धा जाऊन बघा, रेसिपी कशी वाटतात तेही सांगा.
महेंद्र दादा म्हणतात दादा तुम्ही खाऊन पोट भरा, आम्ही बघून पोट भरतो.
हो हो दादा, हो. आता कॅमेरा त्यांनी पकडला म्हटल्यानंतर त्यांना दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे. आणि आपली रेसिपी सुद्धा झालेली आहे, कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये झाले आणि सांगा. आणि आपल्या रेसिपी सुद्धा जाऊन बघा, रेसिपी कशा वाटतात तेही सांगा. भरपूर साऱ्या रेसिपी आहे. आणि गौरी गणपती विशेष आपण स्वीट बनवणार आहोत, म्हणजे जे बनवलेलं आपण टाकत जाणार आहोत ते सुद्धा बघत राहा. चला तर मग कशा वाटते नक्की सांगा. आणि आजची आपली लाईव्ह मध्ये खेकडा भजी कशी झाली तीही सांगा. चला तर मग बाय सर्वांना.
अनिल दादा म्हणतात खूप छान ताई दादा.
धन्यवाद धन्यवाद दादा, अनिल दादा. चला तर मग बाय सर्वांना आणि पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना आणि धन्यवाद लाईव्ह अटेंड केल्याबद्दल. खेकडा भजीची नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. कुठून बघताय तेही सांगा.
महेंद्र दादा म्हणतात भाऊ पावसाचा भजीचा आनंद घ्या.
हो हो, भरपूर पाऊस आहे, कर्नाटकला आहे दादा, त्यासाठी भरपूर असा पाऊस चालू आहे इकडे सकाळपासूनच. तर म्हटलं मस्त असं सकाळीच प्लॅन केलेला, मस्त असं खेकडा भजी बनवूया कांद्याची.
अनिल दादा म्हणतात तेव्हा ताई मी येतोय मग खायला.
हो हो, या या, नक्की या. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. भरपूर जण आहे लाईव्हला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करत चला. आणि कुठून बघत आहात नक्की सांगा. आणि भजी म्हणजे एक एक ठेवते, एक एक खाली होतंय, एक एक भजी खाली होते.
छान अशी खेकडा भजी झालेली आहे. मस्त आकार आलेला आहे, खेकड्यासारखाच आकार आलेला आहे.
महेंद्र दादांचा खेकडा भजी की कांदा भजी जरा समजून सांग परत.
खेकडा भजी आणि कांदा भजी एकच असतं दादा. खेकडा भजी आणि कांदा भजी एकच असतं. म्हणजे काय होतं, कांदा भजी जे असतं काही काही बारीक कांदा कट केले जातो आणि याच्यामध्ये जो असतो तो या साईड असा उभा कांदा कट करतात, म्हणून ते खेकडा भजी होता. आणि सोडताना सुद्धा ते असं आपण गोल सोडतो, जे भजी कांदा भजी गोल सोडतात तसे नाही सोडता अगदी हलक्या हाताने सोडतो आपण तेलामध्ये, त्यासाठी त्याचा आकार असा होतो, खेकड्यासारखा येतो आणि छान अशी खेकडा भजी दिसतात, म्हणून ते कांद्याचीच खेकडा भजी बनवलेली आहे आपण. आणि पुढच्या लाईव्ह मध्ये आपण कुरकुरीत अशी खेकडा भजी म्हणजे बटाट्याची बनवणार आहोत आणि ती सुद्धा खूप छान होतात. मी ट्राय केलेली आहे आणि खूप छान लागतात. आता पुढच्या लाईव्हला जेव्हा आपण बनवू, जेव्हा पाऊस येईल तेव्हा मस्त अशी बटाट्याची खेकडा भजी बनवूया. आता ही भजी जशी कुरकुरीत होते तशीच बटाट्याची सुद्धा आपण बनवणार आहोत आणि खूप छान लागतात ती भजी सुद्धा. कांद्याची भजी खेकडा भजी आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि कुठून बघत आहात नक्की सांगा. लाईव्हला लाईक करत चला. चला तर मग बाय सर्वांना आणि नक्की आपले व्हिडिओ सुद्धा बघत राहा.